आज आपण बनवत आहोत भेळ. भेळसाठी लागणारं साहित्य आप मी इथे टमाटा चिरून घेतलेला आहे, त्याचसोबत आपण इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि यामध्ये घेणार आहोत आपण दही. That is so creamy and lovely. तुम्ही बघू शकता इथे मी घेतलेली आहे मटकीची उसळ आणि ही जी मटकी आहे ती मी मस्तपैकी फ्राय करून घेतलेली आहे, जेणेकरून पचण्यास आपल्याला हलकी जाईल. ओके, सो आपण स्टार्ट करूया भेळ करायला. तर वाट काय बघता, चला या भेळ खायला. तर बघा मित्रांनो, आपण इथे छान चिवडा घेतलेला आहे. हा चिवडा मी होममेड चिवडा बनवलेला आहे, हा जाळ्या पोह्यांचा. यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे भाजलेलं खोबरं वगैरे टाकलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया भेळ करायला. बघा, यात मी चवीप्रमाणे तिखट आणि ही थोडी धनिया पूड आहे ही पण ॲड करणार आहे, चवीला छान लागतं. बघा आता मी यामध्ये मी यामध्ये चिवडा टाकून घेणार आहे. छान भेळ करायसाठी छान मस्तपैकी मोठं पातेलं घेतलेलं आहे आपण. आणि मी यामध्ये चवीप्रमाणे इथे मी दोन चमचे हे ॲड करून घेत आहे, दही ॲड करून घेत आहे. तुम्ही चवीप्रमाणे दही यामध्ये ॲड करू शकता, तुम्हाला जेवढं आंबट हवं असेल तेवढं. ठीक आहे. यामध्ये टाकत आहे मी मटकीची उसळ, मटकीची उसळ इथे मी आता टाकत आहे बारीक चिरलेला कांदा, टमाटर, इथे टाकलेली आहे आपण कोथिंबीर. कोथिंबीर बघू शकता तुम्ही, अशी भरपूर अशी मला आवडते, छान अशी कोथिंबीर टाकलेली आहे मी यामध्ये. आता मी टाकत आहे एक अर्धा चम्मच टाकत आहे यामध्ये तिखट टाकत आहे मी चवीप्रमाणे. थोडीशी धनिया पूड टाकत आहे, छान लागते चवीला. आता आपण हे सर्व मिश्रण छान कालवून घेणार आहोत. छान मस्त जितकं छान कालवला जाईल ना तितकं हे सर्व मिश्रित होऊन त्याला छान चव लागेल. इथे मी हाताने असे छान कालवून घेतलेले आहे. चला तर मग या भेळ खायला सर्वांनी. आपली भेळ इथे रेडी झाली आहे.